कस वाटत ही सकाळ मुरुड मधली हा लोकांना विश्वास बसेल का की काल रात्री आपण ब्लँकेट वगैरे हो अंगावर घेऊन झोपलो होतो कारण इतकी थंडी होती अजिबात नाही ना आणि गोंड्याची फुलं कुठे आहेत ओ की हे ही फुलं फुलं आली आहेत ते दोन गोंडे त्याच्यावरती एका ह्याच्यावरतीच वावस गुमा गावातली सकाळ कसं वाटतंय मी नेहमीच येते मी दर महिन्याला सहा सात महिन्यात इकडे तू बघ सहा सात महिन्यांनी दोन दोन महिन्यांनी येतो आई चहा दे चहा चहा देडी आहेस का तू वापतच का नाही आत्ताच कुठे ऊन पडलं होतं आणि आईने उन्हात चहा आणलाय मग तुला काय पाहिजे मला शिब्यात चालती शिब्या खाशील करायच करायच मी सांगे ना तिकडे काय करतोयस तू आता सांगू का लवकर का नाही आले यार आई कशाला शेव समोसे वडे पावनाला हो

हे कुणाचं आहे घे ताम ताम धाम धाम घाई नको घाई नको बरोस अतुल तुझ्या बुकिंग्स नंतर करा तिच्या हा गुडी गुढीपाडवा परवा आणि आम्ही चाललोय बांबू तोडायला अस्वच्छ आहे कारण आम्ही तिथे नसतो आता एप्रिल महिन्यात येऊ आम्ही सगळे साफ करायला आई कोयती आणली आहेस ना कोयती राहिली कोयती राहिली का हो

ते ढोरे येतात तेच वाकवतात ना सगळं आपण ना हे सगळं लोखंडाचं करून घेतलं पाहिजे दुपारचा चहा झाला ना आपला मग आता बांबू तोडून दिला तुला तर मग मला परत एकदा देशील ना चहा चहा मस्त लागतो का इथे वातावरण खूप छान आहे मग काय गे लावून त्याला निघत नाही आता <laughs> लोक तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपयाला बाहेर नारळ विकत घेतात आमच्या ते असे पडलेले असतात वाडी <laughs> आई कोणताच बांबू तोडायचे नंतर ओरडशील मला आताच सांग काय गोट्या बटाजवळ जा छोट्या बटाजवळ जा छोटा भट म्हणजे काय असते ते पण सांगत हा तो तो हा, हा मोठा भट तो छोटा भट असं तिथे पण बेट तयार झाले मी का आले तुझ्या मागून काय केलं आई काय झालं काय झालं अरे आपलं कुंपण तोडलं एक एक म्हणजे चांगलं आहे लोकांचं आता हे बांबू सगळीकडे विकत वगैरे मिळतात पण स्वतःच्या सणाना देवधर्मासाठी चोरून वगैरे बांबू घेऊन जातात वाईस नाही nice. मी सकाळपासून चेहरा वगैरे काहीच धुतलेलं वगैरे नाही आहे भांग वगैरे पाडलेलं नाही म्हणून मी असं दिसत असेल पण तुम्हाला एक गंमत दाखवतो मुंबईला वगैरे पानशॉप मध्ये म्हणा किंवा सगळीकडे सुपारी किती महाग आहे आणि आमच्या इथे आहे का तुम्हाला झाड आहे एक हवेची झुळूक दादा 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 जो बांबू तोडलास ना तो घेऊन पण जायचंय अरे तुम्ही आता नाही प्रथा ती दा तू सारखं सारखं छान का माझ्याकडे मागत जाऊ आईकडे वाडी ते मला द्यायला लागतो आणि आणि आईच्या पुढे आल्यावर मला हे दिलंस तू माझ्या हातात मी सांगणार आहे आईला आल्यावर मी तुझ्याकडे फक्त चहा मागितला आणि तू मला गवती चहा करून देणार आता वाव पण लोकांना सांग ना की आपल्याकडे एवढं एवढं मोठं मोठं होतं पण ते कुठे गेलं खूप एवढं मोठं आमच्याकडे टूर आला आणि हे सगळं गेल्यानंतर तिथलं राहिलं वाव पण आता लोकांचं याकडे लक्ष असणार कारण का मागे चड्ड्यावाळ्यात घातलं लवकर चहा ते काय ते शाळा आहे संपवलंय कुणी छोटस <laughs> आहे पाणी गोड असणार त्याच्यातलं वा